पालघर जिल्ह्यातील आदिवासी समाजाची बैठक आयोजित झाली. त्या बैठकीला उपस्थित असलेले आमचे पालघर जिल्ह्याचे खासदार माननीय सवरा साहेब, पालघरचे आमदार आणि माजी राज्यमंत्री माननीय गावित साहेब, माजी आमदार वनगा साहेब आणि सर्वच आदिवासी समाजाचे मान्यवर, आज जी अलीकडच्या कालामध्ये हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून काही विषय पुढे आले, त्याच्यामध्ये बंजारा समाज सुद्धा अनुसूचित जमातीमध्ये येण्याच्या संदर्भात सरकारकडे दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे. आमचे सर्व लोकप्रतिनिधी जिल्ह्यातील आणि सर्व आदिवासी समाजाच्या संघटना यांनी आज मनोर येथे बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीच्या माध्यमातून आदिवासी कृती समिती पालघर जिल्ह्याची स्थापना आज झाली. आम्ही एक असा निर्णय घेतलेला आहे की पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर चौदा ऑक्टोबरला आदिवासी समाज मोठ्या संख्येने येतील आणि सरकारकडे आमची जी भूमिका आहे ते आम्ही ठामपणे तिथे सर्व समाज, समाजाचे नेते, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सरकारकडे पोहोचवण्याचं काम आम्ही करू. कुठल्याही फक्त बंजारा समाजाच्या संदर्भात नाही, तर आदिवासी समाजामध्ये येत असलेले, अनुसूचित जमातीमध्ये येत असलेले आणि घुसू पाहत असलेले वेगवेगळे समाज का ज्यांना ऑलरेडी आरक्षण आहे, जसं बंजारा समाजाला तीन टक्के आहे तसं प्रत्येक समाजाला, धनगर समाज प्रत्येकाला आरक्षण त्यांच्या त्यांच्या याच्याप्रमाणे आहे. परंतु कोणीही घुसण्याचा प्रयत्न करत असेल तर ठाम भूमिका आदिवासी समाज ही मांडून सरकार पुढे आमची स्ट्रॉंग भूमिका आम्ही मांडणार आहोत. आणि त्यासाठी चौदा तारखेला संपूर्ण जिल्ह्यातील सर्व आदिवासी समाजाचा, त्याच्यामध्ये सर्व लोकप्रतिनिधी असतील, त्याच्यामध्ये सर्व आदिवासी संघटना सक्रिय असतील, त्यांचा एक मोठा भव्य मोर्चा आम्ही चौदा तारखेला काढणार आहोत.